स्वागत. आज आपण शिवजयंती साजरी करतोय. महाराष्ट्राच्या आराध्य दैवत, महाराष्ट्राचेच नाही तर मला वाटतं पूर्ण भारताचे आराध्य दैवत असलेले आपले शिवाजी महाराज, ज्यांनी स्वराज्याची स्थापना केली. आणि अशा वेळेस जेव्हा स्वराज्य म्हणजे काय हेच मला वाटतं त्या काळात माहिती नव्हतं, तर समर्थ रामदासांनी खूप सुंदर अशी त्यांच्यावरती रचना केली होती, ती मी वाचून दाखवते. त्याच्यात मी सर्वच काही आलं असं मला वाटतं. निश्चयाचा महामेरू बहुत जणांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी, परोपकाराची या राशी उदंड घडती जयाशी, तयाचे गुण महत्वासी तुलना कैची, यशवंत कीर्तिवंत सामर्थ्यवंत वरदवंत, पुण्यवंत नीतिवंत जाणता राजा, आचारशील विचारशील दानशील धर्मशील, सर्वज्ञपणे सुशील सकळा ठाई, या भूमंडळाचे ठाई धर्मरक्षी ऐसा नाही, महाराष्ट्र धर्म राहिला काही तुम्हा करता. कित्येक दुष्ट संहारिले, कित्येकास धाक सुटले, कित्येकास आश्रय झाले शिवकल्याण राजा. तर मला वाटते की आपण लहानपणापासून प्रत्येक गोष्टीमध्ये शिवरायांचे सगळे धडे वाचतो, त्यांचं पूर्ण आयुष्य आपण आपल्या डोळ्याखालून बघतो, आचरण करतो, वाचतो. आणि आत्ताच काही दिवसापूर्वी जाणता राजा शिवगर्जना आपण बघितली, बरोबर आहे ना? म्हणजे इतक्या म्हणजे पाचशे सहाशे वर्ष ज्यांच्या आयुष्यावरती नाटकं व्हावी, पुस्तकं लिहिली जावी, त्यांचा आदर्श असं कृत्य पण त्यांनी केलं. म्हणजे आपलं एखादं गोष्ट जरी घडून जायची म्हटलं तरी होतंय का, शक्य आहे का आपल्याला? नाही आहे. तर मग इतकं पुण्य त्यांनी कमवलं, इतकं काम त्यांनी केलं, एवढं सगळं करताना पण जेव्हा शिवरायांचा राज्य राज्याभिषेक व्हायचा होता तेव्हा महाराज म्हणाले की मला ह्याची गरज नाही, मला नको आहे, कारण की शेवटी हे स्वराज्य स्थापन करावं ही तर श्रीची इच्छा असं ते म्हणायचे. तर अशा वेळेस फक्त आणि फक्त स्वराज्याचा मान उंच व्हावा, मोठा व्हावा, त्याला कुठेतरी एक स्थगिती यावी म्हणून त्यांनी शिवरा शिवराज्याभिषेक केला. त्याला म्हणतात विचारांची थोरवी. म्हणजे स्वतःच्या ग्लोरिफिकेशनसाठी, स्वतःच्या मोठेपणासाठी त्यांनी कधीच ते वागले नाही. त्यांचं पूर्ण जीवनच तसं होतं. मला मी आता मगाशीच म्हटलं की त्यांच्या नखाच्या पायाची धूळ पण आहे आपण नाही आहोत, आणि ते खरं आहे. आपण जर विचार केला तर आपण कुठेच नाही आहोत. म्हणून मी म्हणते की थोडं का होईना आपल्यातले ते आचरण आणावं. आज महाराष्ट्राची दुर्दशा होत होणार नाही याचं सगळ्यात मोठं जबाबदारी आपल्यावर आहे, सगळ्यात मोठं कर्तव्य आपलं आहे आणि ते आपल्याला जगून दाखवायचं आहे आपल्या आपल्या आचरणाने, विचाराने, कर्तृत्वाने. आणि ते जर केलं तरच त्या थोर व्यक्तीला, त्या दोर थोर दैवताला नमन असेल. तेच करावं हीच मला वाटते मी सगळ्यांना प्रार्थना करते. धन्यवाद.